नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट प्रदीप मोरे. लातूर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. खरं म्हणजे लातूर लोकसभेची लढत ही स्पष्ट झाली आहे. विद्यमान खासदार सुधाकररावजी शृंगारे यांना महायुतीने परत आपला उमेदवार नेमले आहे आणि काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर शिवाजी काळगे हे प्रथमच आपलं नशीब आजमावत आहेत. लोकशाहीमध्ये लोकांना आपला राज्यकर्ता निवडण्याची संधी या मतदानाद्वारे मिळत असते. आगामी सात मेला लातूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान आहे. तोपर्यंत सर्वच जण प्रचार करणार आहेत, पण प्रचार करत असताना कुठेही द्वेषपूर्ण, कुठेही तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रचाराची पातळी व्हायला नको. आपण सर्वांनीच याची खबरदारी घ्यावी अशी माझी वैयक्तिक विनंती आहे. धन्यवाद.